आकाशवाणी MUMBai, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांचं राज्यपालांच्या हस्ते वितरण. भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार. मुलींच्या युरोपियन गणित ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतीय संघाला 2 रौप्य, 2 कांस्य पदकं. आणि जेईई मेनची उत्तरसूची जारी, उद्या निकाल जाहीर होणार. MAHARASHTRA चा इतिहास पाहता उद्योग, शिक्षण, सामाजिक सुधारणा किंवा क्रीडा क्षेत्र असो, MAHARASHTRA नं देशाचं अनेक क्षेत्रात नेतृत्व केलं आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज केलं. पुण्यात बालेवाडी इथं शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांचं राज्यपालांच्या हस्ते वितरण करण्यात आलं तेव्हा ते बोलत होते. शिवछत्रपतींचं नाव या पुरस्काराच्या माध्यमातून खेळाडूंच्या नावासोबत लागत आहे, तेव्हा हा पुरस्कार प्राप्त खेळाडूंनी, प्रशिक्षक या सर्वांनीच आपली भूमिका ठरवून खेळाच्या किंवा खेळाडूंच्या विकासासाठी आपलं पूर्ण योगदान देण्याची मानसिकता बाळगावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. MAHARASHTRAतल्या खेळाडूंचं अभिनंदन करताना ते म्हणाले,
वेगवेगळे जे खेळ आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्तरावर, मग ते युवा गेम्स असो किंवा इतर गेम्स असो, सगळीकडे MAHARASHTRAच्या खेळाडूंचा अतिशय उत्तम असा परफॉर्मन्स आहे. सर्वाधिक पदकं आपण मिळवतोय, सगळ्या पदतालिकांमध्ये पहिल्या क्रमांकावर MAHARASHTRA येतोय. त्यामुळे MAHARASHTRAच्या सर्व खेळाडूंचं आणि त्यांच्या प्रशिक्षकांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
सर्वच पुरस्कार्थींनी त्यांच्या खेळावरचं प्रेम, मेहनत आणि क्रीडा कौशल्यानं क्रीडा क्षेत्राचा आणि देशाचा गौरव वाढवला आहे. बॅडमिंटनपटू व उत्तम खेळाडूंच्या पिढ्या घडवणारे उत्तम प्रशिक्षक म्हणून प्रदीप गंधे आणि कबड्डीपटू शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ही आनंदाची बाब आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. शकुंतला खटावकर यांचं अभिनंदन करताना अजित पवार म्हणाले,
वर्ष 23-24च्या शिवछत्रपती क्रीडा जीवन पुरस्कारानं अर्जुन पुरस्कार विजेत्या राष्ट्रीय खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, संघटक सन्माननीय शकुंतलाताई खटावकर यांना सन्मानित करण्यात आलंय. 2001 मध्ये शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार देण्यास सुरुवात झाल्यापासून यावेळी पहिल्यांदा एका महिला खेळाडूचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मान होतोय. त्याचं मला मनापासून कौतुक आहे. मी मनापासून शकुंतलाताई तुमचं अभिनंदन करतो.
या कार्यक्रमात राज्यातल्या विविध क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केलेल्या खेळाडू, संघटक, प्रशिक्षकांचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. राज्य सरकारच्या सहकार्याने आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारक समितीच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात आलेल्या क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारकाचं लोकार्पण आणि राष्ट्रीय संग्रहालयाच्या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित केलं. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतल्या अंगीकृत रुग्णालयांची संख्या 1792 वरून 4180पर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या योजनेतल्या उपचार संख्येत वाढ, दरामध्ये सुधारणा, अवयव प्रत्यारोपणासारखे उपचार समाविष्ट करणं तसंच प्राथमिक आरोग्य सेवा योजनेत समाविष्ट करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली असून एक महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेत. तसंच अपघातग्रस्त रुग्णांसाठी 1 लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार देण्यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांनी दिले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकांशी संवाद साधला. दिल्ली MUMBI इंडस्ट्रीयल कॉरिडॉर DMIC प्रकल्पाच्या विस्तारासाठी आणखी 8,000 एकर जमीन संपादित केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. या संवाद सत्रानंतर संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल मुरुगन यांनी येत्या 1 ते 4 मे दरम्यान MUMBI त होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या तयारीचा आज आढावा घेतला. MUMBI त वांद्रे कुर्ला संकुलातल्या जिओ वर्ल्ड सेंटरचा विस्तृत दौरा केल्यानंतर त्यांनी या संदर्भात सहभागी असलेल्या विविध विभागांच्या प्रमुखांची एक बैठकही घेतली. MAHARASHTRA त राहणाऱ्या नवीन पिढीला मराठी आलीच पाहिजे असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. ते पिंपरी चिंचवडमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. ज्या पद्धतीने बहुतांश देशांमध्ये इंग्रजी बोलली जाते त्याचप्रमाणे तिन्ही भाषा बोलल्या पाहिजेत. आपण MAHARASHTRAत राहतो त्यामुळे आपल्या मातृभाषेला नंबर 1चं स्थान आहे असं त्यांनी म्हटलं. हिंदी भाषेची सक्ती करण्याचा सरकारचा निर्णय अत्यंत चुकीचा असून सरकारनं हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते MUMBI त पत्रकारांशी बोलत होते. मराठी भाषा ही MAHARASHTRAची अस्मिता आणि संस्कृती असून आपल्या संस्कृतीवरच घाला घालण्याचा प्रयत्न भाजपा करत असल्याची टीका त्यांनी केली. राज्यात मराठी सोडून इतर कोणत्याही भाषेची सक्ती करणं अयोग्य असून हिंदीबाबत करण्यात आलेली सक्ती सरकारने तातडीने मागे घ्यावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली आहे. सरकारनं हा निर्णय मागे न घेतल्यास याविरोधात राज्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पक्षानं दिला आहे.
आंतरराष्ट्रीय अंतराळ मोहिमेचा भाग म्हणून भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार आहेत. ॲक्सिओम स्पेसच्या AX-4 या अंतराळ मोहिमेची सर्व तयारी झाली असल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष डॉ. व्ही. नारायणन यांनी दिली आहे. या मोहिमेद्वारे भारत आपल्या अंतराळ क्षेत्रात एक निर्णायक अध्याय लिहिण्यासाठी सज्ज असल्याचं अवकाश आणि अणुऊर्जा राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. येत्या काही महिन्यातल्या इस्रोच्या योजनांचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय भागीदारांसोबतचे सहकार्य आणि गगनयानसारख्या प्रकल्पांची धोरणात्मक गती अंतराळ तंत्रज्ञानात जागतिक नेता बनण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं त्यांनी म्हटलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय मुलींनी 14व्या युरोपियन गर्ल्स मॅथमॅटिकल ऑलिम्पियाड स्पर्धेत 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं पटकावली. रौप्य पदक विजेत्या विद्यार्थिनींमध्ये केरळच्या संजना चाकोसह MUMBAI च्या श्रेया मुंदडाचा समावेश असून कांस्य पदक विजेत्या विद्यार्थिनींमध्ये पुण्याच्या सई पाटीलचा तसंच कोलकाताच्या श्रेया रे हिचा समावेश आहे. कोसोवोची राजधानी प्रिस्टिनामध्ये 11 ते 17 एप्रिल दरम्यान ही स्पर्धा झाली. भारतानं पहिल्यांदाच या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या प्रतिनिधी डॉ. मृदुल थत्ते तसंच चेन्नई गणितीय संस्थेच्या प्रतिनिधी अदिती मुर्थखोड आणि अनन्या रानडे यांनी या तुकडीचं नेतृत्व केलं. बीड जिल्ह्यात अंबेजोगाई तालुक्यात महिला वकिलाला सनगावचे सरपंच आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण केल्याची घटना आज घडली. या महिलेनं ध्वनी प्रदूषणाची तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी सरपंचासह 10 जणांविरोधात युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची गंभीर दखल राज्य महिला आयोगानं घेतली असून आरोपींचा शोध तातडीनं घेत त्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश बीड पोलिसांनी दिले आहेत. नाशिक इथं काठे गल्लीतल्या अनधिकृत प्रार्थनास्थळावर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 30 जणांना अटक केली असून मुख्य सूत्रधाराचा शोध सुरू आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेनं आज जेईई मेन 2025 सत्र 2ची अंतिम उत्तरसूची अधिकृतपणे जारी केली. परीक्षा दिलेले उमेदवार उत्तरसूची अधिकृत वेबसाईट jeemain.nta.nic.in वर पाहू शकतात. जेईई मेन सत्र 2चा निकाल उद्या जाहीर केला जाईल अशी माहिती एनटीएनं दिली आहे. जेईई मेन्स 2025 सत्र 2ची परीक्षा 2 ते 9 एप्रिल दरम्यान घेण्यात आली होती. हवामान.
राज्यात गेल्या 24 तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली. येत्या 2 दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांचं राज्यपालांच्या हस्ते वितरण. भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार. मुलींच्या युरोपियन गणित ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतीय संघाला 2 रौप्य, 2 कांस्य पदकं आणि जेईई मेनची उत्तरसूची जारी, उद्या निकाल जाहीर होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.